शिवशरणार्थ मित्रांनो मित्रांनो यंदा हुताशनी पौर्णिमा गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. पण सकाळपासूनच भद्राकाळ सुरू असल्याने आपल्याला होळी पेटवण्यासाठी शिवलिखित मुहूर्तांचा आधार घ्यावा लागणार आहे. तेव्हा हे शिवलिखित मुहूर्त असे आहेत मित्रांनो. यातील पहिला मुहूर्त जो सुरू होतो तो प्रदोष काळामध्ये, कारण प्रदोष काळामध्येच आपल्याला होळी पेटवायची असते विधिवत पंडिताच्या माध्यमातून. पहिला मुहूर्त आहे सायंकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. आणि दुसरा मुहूर्त आहे रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. या वेळेपर्यंत अर्थात रात्री साडे अकरा वाजेपर्यंत भद्राकाळ संपलेला असणार आहे मित्रांनो. तर शक्यतो आपण पहिल्या मुहूर्ताचा आधार घेऊनच होळी पेटवण्याचा कार्यक्रम करावा, जेणेकरून आपल्या विभागातील रहिवाशांना त्याचा फायदा घेता येईल मित्रांनो. होळीची पूजा करणे, नैवेद्य वगैरे दाखवणे आणि त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम मित्रांनो. कारण आपण दुसऱ्या मुहूर्ताचा आधार घ्याल तर उशिरा किंवा न पेटलेल्या होळीलाच नैवेद्य वगैरे दाखवून आपल्या माता भगिनी निघून जातील आणि भोजनासाठी बसतील मित्रांनो. कारण या वेळेपर्यंत कोणी भोजनासाठी थांबणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. हरिओम शिवा महादेवा.